भिवंडी शहरातील कामगार वस्ती वास्तव्यात असलेल्या झोपडपट्टी विभागात राहणाऱ्या गरीब नागरिकांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन मोठ्या प्रमाणावर बनावट खाद्यपदार्थ विक्री केल्याच्या तक्रारी वाढत असून मागील चार महिन्यांपूर्वी बनावट जिरे विक्री करणाऱ्यांना अटक केल्यानंतर आता बनावट एव्हरेस्ट मसाले विक्री करणाऱ्यांचा शांतीनगर पोलिसांनी पर्दाफाश केला असून दोघा जणांना ताब्यात घेतलं असू घेत घेत त्यांच्याजवळून एक लाख आठ हजार रुपये किमतीचा बनावट मसाल्याचे पाकिट जप्त करण्यात आले, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी शहरात एका टेम्पोमधून बनावट पॅकिंग केलेला एव्हरेस्ट मसाला विक्रीसाठी येणार असल्याची बातमी गुप्त बातमीदारामार्फत शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे व पोलीस पथकाने जब्बार कंपाऊंड शांतीनगर या रस्त्यावर सापळा कारवाई करत त्या ठिकाणी जोगेश्वरी येथून आलेला एम एच शून्य तीन सी डी शून्य सहा सात नऊ हा संशयित टेम्पो थांबवून त्याची तपासणी केली. त्यामध्ये एक लाख आठ हजार रुपये किमतीचे एव्हरेस्ट चिकन मसाला, एव्हरेस्ट मटन मसाला व मॅगी मसाल्याचा बनावट मालाचे पॅकेट आढळून आलं. टेम्पो चालक महेश लाल ला, लालता प्रसाद यादव व माल विक्रीसाठी आलेला मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान, दोघे राहणार जोगेश्वरी, यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता हा बनावट पॅकिंग माल गुजरात राज्यातील सुरत येथील फॅक्टरीमध्ये बनवून महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यात विक्री केला जात असल्याचं समजल्यानं पोलीस पथकाने सुरत येथील ईश्वरनगर सोसायटी पर्वतगाव येथे छापा टाकला असता करण सुरेशभाई मेवाडा हा बनावट मसाला तयार करत असल्याचं आढळून आल्यानं पोलीस पथकाने तेथील कच्चा माल व मशीन व फॅक्टरी सील करून कारवाई केली आहे. खऱ्या एव्हरेस्ट मसाले पाकिटावर ई हॉलमार्क असतो, परंतु बनावट पाकिटावर असा हॉलमार्क आढळून आलेला नाहीये. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार असून त्यामुळे एव्हरेस्ट कंपनीच्या सेल्समन यांनी दिलेल्या तक्रारीवरून या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून नागरिकांनी सुद्धा आपण वापरत असलेले पॅक बंद खाद्यपदार्थ खरेदी करत असताना त्याच्या नावाच्या खरेपणाची खात्री करून घ्यावी, असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गरीब नवाज हॉटेलच्या समोर आम्हाला एक टेम्पो संशयितरित्या आढळून आला होता. पोलीस स्टेशनचे अ, नेमणुकीत असलेले पी एस आय घुगे आणि त्यांच्या टीमने सदर टेम्पोची तपासणी केली असता त्यांना टेम्पोमध्ये एव्हरेस्ट कंपनीचा चिकन मटन मसाला आणि मॅगी मसाला हे बनावट असल्याचं आढळून आलं होतं. त्याप्रमाणे कंपनीचे सेल्समन यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केल्यानंतर टेम्पो चालक आणि टेम्पोसोबत मिळालेला एक सेल्समन यांच्याविरुद्ध भादवी चारशे वीस आणि कॉपीराईट ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही आरोपींची पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सदरचे डुप्लिकेट मसाले कुठे बनवले जातात याबाबत तपास करण्यात आला व त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सुरत या ठिकाणी आमची टीम गेल्यानंतर सुरतमधील लक्ष्मीनारायण सोसायटी, महाराणा प्रताप चौक, गोडद्रा, सुरत या ठिकाणी एका गाळ्यामध्ये एका मशीनच्या साहाय्याने अशा प्रकारचा लो क्वालिटीचा मसाला या एव्हरेस्ट कंपनीच्या पॅकिंगमध्ये पॅकिंग करण्यात येत होता आणि त्याद्वारे या मसाल्याची ओरिजिनल मसाला असल्याप्रमाणे विक्री महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या वेगवेगळ्या राज्यामध्ये केली जात असल्याचं तपासामध्ये आढळून आलेलं आहे.
कशा पद्धतीने ओळख ओळखलं जात होते बनावट आणि व- जे ओरिजिनल आहे ते?
याच्यामध्ये जो ओरिजिनल जे कंपनीचं प्रॉडक्ट आहे त्यामध्ये डिजिटल ई ट्रेडमार्क आहे. आपण जर उजेडामध्ये तो पाहिला तर त्यामध्ये ई असं डिजिटल ट्रेडमार्क चमकताना दिसतो आणि ही डुप्लिकेट मसाल्याची पाऊच आहे याच्यामध्ये अशा प्रकारे डिजिटल ट्रेडमार्क दिसत नाही. परंतु सदरची बाब ही सामान्य ग्राहकांना माहीत नसते आणि अगदी हुबेहूब दोन्ही पाऊच सारखेच दिसत असल्यामुळे सामान्य ग्राहक डुप्लिकेट मसालासुद्धा ओरिजिनल असल्याचं समजून त्याचा वापर करत असतात आणि त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतो, लोकांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. त्यामुळे शांतीनगर पोलिसांनी ही एक चांगली कारवाई केलेली आहे असं मला वाटतं.
याच्यामध्ये आतापर्यंत किती जणांना अटक केलेली आहे?
याच्यामध्ये दो दोघांना अटक केलेली आहे आणि सुरत या ठिकाणी जाऊन तपास करण्यात आलेला आहे. सदर इसमाला आम्ही तपासकामी नोटीस दिलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.